जिल्ह्यात अजून करोनाची पहिलीच लाट संपण्याऐवजी तिच्यात चिंताजनक वाढ होत आहे. करोना बरा झाल्यानंतरही रुग्ण पुन्हा करोनाबाधित होण्याची शक्यता लक्षात घेता जिल्ह्यात तात्काळ पोस्ट कोविड सेंटर महानगरपालिका क्षेत्रातील बिटको हॉस्पिटल, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि ग्रामीण भागांमध्ये प्रत्येक तालुका स्तरावर सुरू करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. जनतेला करोनाची तीव्रता समजली आहे. आता करोनाला गांभीर्यानं घेण्याची गरज आहे, नाहीतर पूर्वीप्रमाणे कडक निर्बंधांची अंमलबजावणी करण्यात येईल, असं पालकमंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या करोना सद्यस्थिती आणि उपाययोजनांबाबत घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत पालकमंत्री भुजबळ बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सूरज मांढरे, पोलीस आयुक्त दीपक पांडे, पोलीस अधीक्षक सचिन पाटील, महानगरपालिका आयुक्त कैलास जाधव, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निखिल सैंदाणे, महानगरपालिकेचे नोडल अधिकारी डॉक्टर आवेश पलोड, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनंत पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कपिल आहेर, अन्न औषध प्रशासनाच्या सह आयुक्त माधुरी पवार, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक सतीश भांबरे उपस्थित होते. आजच्या परिस्थितीत जिल्ह्यात दर दिवसाला दहा मेट्रिक टन ऑक्सिजन लागत असून चौऱ्याऐंशी मेट्रिक टन ऑक्सिजनसाठी उपलब्धता आहे. तसंच संभाव्य रुग्णवाढ लक्षात घेता अठरा हजार पाचशे पन्नास बेड्स देखील जिल्ह्यात उपलब्ध आहेत. जिल्ह्यात कोविड चाचण्यांची संख्या वाढवण्याच्या दृष्टीनं देखील नियोजन करण्यात आलं आहे. ही माहिती जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी यावेळी पालकमंत्र्यांना दिली. यासोबतच संबंधित यंत्रणांनी कोविड नियंत्रणाबाबत सद्यस्थितीत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती देऊन अहवाल पालकमंत्र्यांना यावेळी सादर केला. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, लासलगाव.